आम्ही महायुती म्हणूनच nivadnuk लढणार: चंद्रशेखर बावनकुळे. अवकाळी पाऊस आणि नुकसान भरपाई निकष. maharashtraत मे महिन्यात पाऊस अपेक्षित नसलेला, पण काही ठिकाणी मोठ्या प्रमाणात पावसामुळे नुकसान झालं आहे. आपल्याकडे जून 15 नंतर पाऊस येतो, मात्र यंदा जे नुकसान झाले त्यांचे पंचनामे करण्याचे आदेश देण्यात आले आहे. मोठ्या प्रमाणात काही नुकसान झालंय. विदर्भासह सर्वच maharashtraत नुकसान झालं आहे. या नुकसान भरपाईकरिता मुख्यमंत्र्यांनी एक स्पष्ट धोरण ठेवलं आहे की मंत्रिमंडळाच्या बैठकीत पहिला विषय हाच राहणार आहे. गेल्या मंत्रिमंडळाच्या बैठकीतही सविस्तर चर्चा नुकसान आणि मदतीवर चर्चा झाली आहे. केंद्र सरकारच्या आपत्ती व्यवस्थापन विभागासह राज्य सरकारचेही नियम असतात. खावटी 10,000 देण्याचे निर्णय घेतले आहे. पुढच्या कॅबिनेटपर्यंत संपूर्ण राज्यात काय नुकसान झालं याचा सविस्तर आढावा मंत्रिमंडळात येईल. त्यानंतर maharashtraतील शेतकरी आणि जनतेला नुकसान भरपाई लवकरच मिळेल. केंद्र सरकारच्या निकषांसारखेच राज्य सरकारचे निकष आहे. फक्त या ठिकाणी जास्तीत जास्त लोकांना जास्तीत जास्त मदत मिळेल या उद्दिष्टाने 3 हेक्टरवरून 2 हेक्टरचा निर्णय शासनाने घेतला आहे. त्यामुळे जास्त शेतकऱ्यांना आणि गरजूंना मदत मिळू शकेल.
एकत्रीकरणाचा कुठलाही प्रस्ताव सुरू आहे का असं त्यांना विचारलं तर ते म्हणतात की मला याबद्दल काही माहिती नाही.
माझी माहिती अशी आहे की अजून काही चर्चा नाही आहे. जसं तटकरे बोलले की जिची चर्चा सुरू नाही आहे ज्या विषयाची, त्या विषयावर टीका टिप्पणी करून किंवा त्या विषयावर टिप्पणी करून कुणी त्या ठिकाणी संभ्रम तयार करताय किंवा टिप्पण्या करतात आहे, हा विषय चर्चेला आला नाही किंवा मला वाटतं त्यांच्यातही चर्चा या विषय सुरू नाही. शेवटी त्यांच्या पक्षाचा तो प्रश्न आहे. पण माझी माहिती जी आहे, एक राज्याचा भाजपाचा अध्यक्ष म्हणून मी काही माहिती मला असतं, अजून राष्ट्रवादीच्या एकंदरीत विलीनीकरणाची कुठलीही चर्चा आमच्या कानापर्यंत आली नाही.
कोण
प्रताप सरनाईक
कृषी मंत्री कोकाटे यांनी पुन्हा वादग्रस्त वक्तव्य केलं. कृषी मंत्रालय म्हणजे ओसाड गावची पाटीलकी दादांनी मला दिली असं ते म्हटलं.
याबद्दलचा निर्णय अजित पवार साहेबच करू शकतात. मागच्या वेळी त्यांनी आपल्या मंत्र्याची बैठक घेऊन आणि माननीय मुख्यमंत्र्यांनी आमच्याही मंत्र्याची बैठक घेऊन आणि एकनाथ शिंदेंनी त्यांच्याही मंत्र्याची बैठक घेऊन समाजाला वाईट वाटेल असे कुठलेही अपशब्द किंवा असा वाक्यप्रचार होऊ नये आपल्या मंत्रिमंडळातल्या कुठल्याही मंत्र्याकडनं, जेणेकरून समाज मन दुखेल, जेणेकरून शेतकऱ्याच्या जखमेवरचं मीठ चोळल्या जाईल किंवा समाजाला वाईट वाटेल असं कुठलंही वर्तन मंत्र्याकडनं अपेक्षित नाही, अशा सूचना आम्हा सर्वांना दिलेल्या आहेत. आता कोकाटेजीबद्दल जे काही बोलले आहेत ते अजितदादा याचा विचार करतील.
प्रताप सरनाईक काल बोलताना बोलले की मुंबईमधली बोलीभाषा आता हिंदी होत चाललेली आहे दिवसेंदिवस.
मुंबईची बोलीभाषा आहे.
असं आहे की त्यांच्या बोलण्याचा अर्थ काय होता, लावला काय, याच्याबद्दल तुम्हाला बघावं लागेल.
त्या ठिकाणी मीरा भाईंदर किंवा तो जो भाग आहे मुंबई उपनगराचा, त्या ठिकाणी हिंदी भाषिक लोक राहतात आणि मराठी ही सर्वांकरता, आमची माय मराठी ही सर्वांकरता आमची बोलीभाषा, आमची राहण, सकाळी झोपून उठल्यापासून झोपतपर्यंतची भाषा मराठी आहे. प्रताप सरनाईकही मराठी दिवसभर बोलतात, त्यांचाही पूर्ण पिंड मराठी आहे. आता त्या ठिकाणी जो वर्ग बसलेला आहे त्या वर्गासमोर ते हिंदी वर्ग बसला असल्यामुळे ते हिंदीत बोलले असतील. मला असं वाटतं की हिंदी ही खऱ्या अर्थाने ज्या ठिकाणी हिंदी वर्ग बसला असतो त्या ठिकाणी हिंदी बोलतात. मराठी तर या महाराष्ट्रातल्या मराठी भाषेला अभिजात दर्जा आपण आपल्या महायुती सरकारने आणि NDA सरकारने माननीय मोदीजींनी दिला आहे. त्यामुळं या वक्तृत्वाचं मराठीच्या विरुद्ध आम्ही आहोत किंवा मराठीच्या विरुद्ध प्रताप सरनाईक आहे असं मानण्याचं काही कारण नाही आहे.
राजू कारमोरे म्हटले की विदर्भातल्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आम्ही स्वबळावर लढू, दादागट.
नाही, त्यांनी काय म्हटलं, त्यांच्या पक्षाने काय निर्णय घेतला तो घेऊ द्या किंवा त्यांनी घ्यायचा तो निर्णय त्यांचा अधिकार आहे. पण भारतीय जनता पार्टी म्हणून, पक्षाचा अध्यक्ष म्हणून माननीय मुख्यमंत्री आणि आम्ही सर्वांनी ठरवलं आहे की निवडणुका ह्या महायुतीमध्येच लढायच्या, महायुतीमध्येच आम्ही त्या ठिकाणी स्थानिक स्वराज्य संस्थेला पुढे जायचं. आणि हेही सांगितलं परवाच आम्ही की एका ठिकाणी नाही जुळलं त्या ठिकाणी फार शत्रुत्वाच्या भावनेने लढायचं नाही, ती मैत्रीपूर्ण लढत झाली पाहिजे. शेवटी निवडणुकीनंतर आम्हाला एकाच पक्षात काय एकाच सरकारमध्ये काम करायचं आहे, एक पालकमंत्री तेच राहणार आहे. त्यामुळे इतकं वितुष्ट येऊ नये युतीमध्ये, इतकं वितुष्ट येऊ नये की ज्यामध्ये आमचं या ठिकाणी एकामेकाकडे बघणंच बंद होईल, असं काही वितुष्ट येणार नाही. काही ठिकाणी समजा नाही झाला युतीचा प्रयत्न तर आम्ही मैत्रीपूर्ण लढू आणि नंतर बघू काय करायचं.
सामन्यातून पुन्हा टीका करण्यात आलेली आहे. छगन भुजबळांकडून एक प्रस्ताव मंजूर करून मंत्रिमंडळाचं नाव जे आहे ते बदलून देवेंद्र मध्यवर्ती कारागृह पुनर्वसन केंद्र असं करावं अशी टीका करण्यात आली आहे.
मुख्यमंत्री.
असं आहे, तुम्ही सामनाला किती का व्हॅल्यू देता मला माहिती नाही आणि कुणा कुणाला व्हॅल्यू देत फिरता. आज राज्यासमोर महत्वाचे प्रश्न आहे. तो काय बोलला, सामनान काय लिहिलं याच्यापेक्षा राज्यातल्या शेतकऱ्यांना काय दिलं पाहिजे. आज तुम्ही महत्वाची प्रेस वार्ता केली, शेतकऱ्यांपासून सुरुवात केली, हे महत्वाचं आहे. राज्य विकासाकडे नेण्याकरता राज्याच्या सरकारने काय केलं पाहिजे यावर जनतेचं मत काय, जनतेचे प्रश्न काय यावर आपण बोललं पाहिजे. सकाळी उठून सामना, सकाळी उठून ते कोण कोण हे न करता माझी प्रेस मीडियाला विनंती आहे की यातनं दिवसभर मीडियाचा वेळ वाया न घालवता या महाराष्ट्राच्या 14 कोटी जनतेच्या विकासावर आपण सर्व वेळ देऊया आणि महाराष्ट्राला विकसित महाराष्ट्र करण्याचा जो संकल्प फडणवीसांनी घेतलेला आहे, देवेंद्रजींनी घेतलेला आहे, त्या संकल्पाला पुढे नेण्याचा आमचा प्रयत्न आहे. त्यामुळे आम्हाला हा वेळच नाही आहे.
तुम्ही
सामना काय बोलला, ते कोण काय बोलले.
तुम्ही काल पांदन रस्त्याची पाहणी केली, पांदन रस्त्याची पाहणी केली, महत्वाचा विषय आहे शेतकऱ्यांसाठी आणि महाराष्ट्राभरातील पांदन रस्त्याबाबत निर्देशही दिले.
सर, हिंदीमध्ये सांगा हाच प्रश्न. देवेंद्र फडणवीस. योजना राबवली.
काय निर्देश होते ते?
महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना शेतात जाण्याकरता पांधन रस्ते मजबूत करावे याकरता महाराष्ट्राचं सरकार, आमचं देवेंद्र फडणवीस सरकार, मागच्या वेळी एकनाथ शिंदेचं सरकार आणि अजितदादा वगैरे आमचं सर्वांचं आणि आमच्या मंत्रिमंडळाचं आणि महाराष्ट्राच्या सर्व आमदारांचं, स्थानिक लोकप्रतिनिधीचं हे म्हणणं आहे किंवा मागणी आणि शेतकऱ्याची मागणी आहे मुळात की आमच्या शेतातला रस्ता जर माती मुरमाचा जरी करून दिला तरी आम्हाला दोन पिकं शेतात घेता येईल. आमचे राज्यमंत्री आशिष जयस्वालजींनी यांनी याच्यावर खूप मोठं काम केलं. एक नवीन शासन निर्णय त्यांनी आमच्यासमोर आणला. पांधन रस्ते बांधकामाकरता आशिष जयस्वालजींनी नागपूर पॅटर्न तयार केला. तो नागपूर पॅटर्न राज्यात राबवण्याची योजना तयार झाली. माननीय अजित पवारजींनी आपल्या बजेटच्या स्पीचमध्ये सुद्धा नागपूरच्या रामटेकच्या या पांधन रस्ते योजनेचा राज्याला लागू करण्याबद्दलचं सुतोवा केलं. मला असं वाटतं, मी काल ज्या पांधन रस्त्यावर गेलो होतो खानगावच्या, त्या पांधन रस्त्याला जर बघितलं तर 12 फुटाचा सुंदर माती मुरुमाचा पांधन रस्ता शेतकऱ्याकरता झाला. 10 लाख रुपये पर किलोमीटरमध्ये बांधकाम झालं आणि इतकं चांगलं बांधकाम झालं की शेतकऱ्यांना दोन पिकं घेण्याकरता आता रस्ता मोकळा झाला. रस्ता मोकळा झाला, तहसीलदार कलेक्टरनी रस्ते मोकळे केले आणि पांधन रस्त्याचं बांधकाम आम्ही सुरू केलं. महाराष्ट्रामध्ये नागपूर पॅटर्न आम्ही राबवणार आहोत आणि महाराष्ट्राच्या सर्व शेतकऱ्यांना मी आश्वस्त करतो, देवेंद्र फडणवीस सरकार, आमचं सरकार महाराष्ट्राच्या संपूर्ण पांधन रस्त्याच्या कामाकडे लक्ष देणार.
मंत्रिमंडल का नाम कारागृह रखने.
सुप्रीम कोर्टाने आदेश दिलाय, 14,000 कोटीचे दोन कॉन्ट्रॅक्ट जे आहे ते रद्द करण्यात आलेले आहे. एकनाथ शिंदे यांच्याकडे डिपार्टमेंट आहे. दोन महत्वाचे प्रोजेक्ट, घोडबंदर ठाणे रोड आणि 14,000 कोटींचे प्रोजेक्ट हे सुप्रीम कोर्टानं एका कंपनीला दिले होते, ते रद्द केलेले आहे. L&T ला यामध्ये रिलीफ दिलेला आहे. एकनाथ शिंदे यांच्या.
सुप्रीम कोर्टाने काय निकाल दिला हा मला वाचावं लागेल. आत्ता कॅमेरासमोर मला काही सांगता येत नाही, वाचून मला बोलावं लागेल. कुठल्या विषयावर, कुठल्या निकषावर टेंडर रद्द केले, काय त्या ठिकाणी पॅरामीटर पाळले गेले नाही, आमच्या अधिकाऱ्यांनी काय बघायला पाहिजे होतं, काय बघितलं नाही वगैरे, हे सुप्रीम कोर्टाच्या निकालात वाचूनच बोलावं लागेल.
सर, हिंदी में बताइए, देवेंद्र फडणवीस ने अपने मंत्रिमंडल.